नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता निकाल लागल्यानंतरची सर्व परिस्थिती लोकांच्या समोर येत आहे आणि हे उघड उघड आहे की वंचित बहुजन आघाडीला जरी एकही उमेदवार मिळवता आला नाही आहे, एकही उमेदवार निवडून आला नाही आहे, तरी देखील वंचित बहुजन आघाडीला अपयश आलं असलं तरी असं स्पष्ट दिसतंय की वंचित बहुजन आघाडीने धक्के दिलेले आहेत. होय, मुख्यतः आघाडी महाविकास आघाडीला अनेक ठिकाणी वंचितमुळे नुकसान झालेलं आहे, हे आकडेवारी समोर आलेली आहे. तसंच एन डी एला म्हणजे आपण भारतीय जनता पार्टी मुख्यतः म्हणूयात, भारतीय जनता पार्टी शिंदे आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी यांना देखील काही ठिकाणी वंचितमुळे नुकसान झालेलं आहे. खरं तर वंचितचा मुद्दाम कोणाला नुकसान पोहोचण्याचा किंवा मुद्दाम नुकसान करण्याचा हेतूच नाही हे मुळात वंचितला सत्ता जी आणायची आहे किंवा सत्तेमध्ये विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये जे उमेदवार पाठवायचे आहेत ते कोणाला धक्का देण्याकरता नाही आहेत, हे सगळ्यात आधी लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण वंचितकडे या दृष्टिकोनातून बघितलं जातं की वंचित फक्त नुकसान करण्यासाठीच उमेदवार उभे करतात आणि बी टीमचा आरोप पूर्वीचाच आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण वंचित बहुजन आघाडीच्या अपयशाची कारणे काय असतील, काय असू शकतात याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे जो पुन्हा एकदा समोर आलेला आहे ई व्ही एमचा, त्याबद्दल देखील आपण चर्चा करणार आहोत. बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं सोयीस्कर आहे का, ई व्ही एममध्ये काय दोष आहेत, ई व्ही एमवर निवडणुका घेणं बंद केलं पाहिजे का, किंवा अजून काही तिसरा पर्याय, होय तिसरा पर्याय आपल्याला शोधता येईल का, याबाबत आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम वंचितच्या अपयशाचं कारण, प्रमुख कारण माननीय PrakashAmbedkar यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की बटेंगे तो कटेंगे, तसंच एक रहेंगे तो सेफ रहेंगे. ही जी भारतीय जनता पार्टीने घोषणा आणली होती, AmitShah आंनी त्याचा प्रचार केला, संपूर्ण राज्यभर तोच प्रचार झाला, देशभर या घोषणा गाजलेल्या आहेत. जसं आघाडीने किंवा इंडिया आघाडी म्हणू आपण, यांनी संविधान खतरे में अशी नॅरेशन आणली होती लोकसभेच्या वेळेला, तसंच काहीसं इथे झालेलं आहे. आणि धार्मिकतेच्या नावाखाली किंवा सेफ राहण्याच्या नावाखाली अल्पसंख्याकांच्या भीतीमुळे, कारण त्यामध्ये वक्फ बोर्डाच्या पण बातम्या समोर येत आहेत, वक्फ बोर्डाकडे किती जमीन आहे आणि ती कशा प्रकारे मिळवली गेली आहे, वक्फ बोर्ड खरोखर आत्ता सध्याच्या काळामध्ये लागू राहावं का, वक्फ बोर्डामध्ये काही नियमात बदल करण्याची आवश्यकता आहे का, हे सगळे मुद्दे ऐरणीवर आहेत. आणि स्वाभाविक आहे की त्यामुळेच कदाचित हिंदू धर्मियांच्या मनामध्ये ही एक असुरक्षिततेची भावना पसरली आहे की ज्यावेळी अल्पसंख्य बहुसंख्य होतील आणि त्यांची लोकसंख्या वेगाने वाढते आहे, म्हणजे फाळणीच्या वेळी जितकी लोकसंख्या होती त्यापेक्षा अनेक पटीने लोकसंख्या वाढली आहे आणि त्या मानाने हिंदूंची लोकसंख्या वाढलेली नाही त्यांच्या तुलनेमध्ये म्हणूयात आपण, तर त्या असुरक्षिततेमुळे सर्व हिंदूंनी भारतीय जनता पार्टीच्या पारड्यामध्ये मत दिलेलं आहे आणि तो प्रचंड विजय बी जे पीला, महाविकास आघाडीला पछाडून बी जे पीला मिळवून दिलेला आहे, MahaYuti ला मिळवून दिलेला आहे. हे प्रमुख कारण आहे. कमंडलू असा उल्लेख केला आहे माननीय प्रकाश आंबेडकरांनी की या कमंडलूमध्ये धार्मिकता, आणि तो कमंडलू म्हणजे तुम्हाला माहिती असेल की जे साधू संन्याशांच्या संन्याशांच्या हातात एक जे पात्र असतं लाकडी, त्याच्यामध्ये असं म्हणतात की ते पाणी शिंपडलं जातं आणि मंतरलेलं पाणी, तर हे धार्मिकतेचं पाणी हा उघड उघड अर्थ आहे. आता दुसरा मुद्दा अजून एक ई व्ही एम बद्दलचा. या बाबतीत तुम्हाला जर आठवत असेल, एक व्हिडिओ व्हायरल होतोय, सगळीकडे फिरतोय आणि त्या व्हिडिओमध्ये माननीय PrakashAmbedkar हा लोकशाहीच्या निवडणुकी, लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीचा व्हिडिओ आहे, ज्यावेळी इंडी इंडिया आघाडी एकत्र होत होती, इंडिया आघाडी, त्यावेळच्या सभेमध्ये PrakashAmbedkar यांनी स्पष्टपणे आवाहन केलंय राहुल गांधींना, दरख्वास्त हा शब्द वापरलाय, विनंती असे शब्द वापरलाय की आपण ई व्ही एमच्या विरोधात आंदोलन सुरू करूयात, आपण निवडणूक आयोगासमोर धरणे धरूयात आणि ई व्ही एम मशीनच्या बाबतीत आपल्या ज्या मागण्या आहेत त्या आपण त्यांच्याकडून मान्य करून घेऊयात. हे आवाहन करतेवेळी तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल, आता व्हायरल होतोय निकालानंतर, आणि त्यामध्ये आव्हानात ऐकणारे लोकांमध्ये राहुल गांधी आहेत, बाळासाहेब थोरात देखील मला दिसले, फारुख अब्दुल्ला देखील दिसले, कारण इंडिया आघाडीचे मोठे नेते सगळे तिथे होते उपस्थित आणि हे सगळं ऐकत होते, पण काहीही कारवाई झाली नाही, म्हणजे आवाहनाकडे दुर्लक्ष करण्यात आलं असं स्पष्ट दिसतंय. नाहीतर मग लोकसभेच्या आधीच आंदोलन उभे राहिले असते. आता ई व्ही एमच्या बाबतीतल्या तक्रारी काय आहेत, त्यातल्या विसंगती काय आहेत ते देखील लक्षात घेतलं पाहिजे आणि बॅलेट पेपर सोयीस्कर आहे का त्याबाबत देखील आपण चर्चा करणार आहोत. ई व्ही एमच्या बाबतीतली तक्रार सगळ्यात प्रमुख आहे की ई व्ही एममध्ये छेडछाड होते, टॅम्पर केलं जाते ई व्ही एम आणि त्यामुळे मतं खोट्या पद्धतीने ई व्ही एमला फीड केली जातात. प्रकाश आंबेडकरांनी आपल्या भाषणात म्हटलंय की जरी ई व्ही एम मशीन परदेशातून आयात होत असली, त्यांनी अमेरिकेचं नाव घेतलं, तरी देखील त्याचे चिप्स आहेत त्या इथं देशातच अतिशय स्वस्त वीस पंचवीस रुपयात मिळतात आणि त्यात गडबड होऊ शकते. आणि म्हणून आपण मागणी करूयात की व्ही व्ही पॅट व्ही व्ही पॅट म्हणजे तुम्ही मतदान करताना जी एक बाजूच्या मशीनमधून चिठ्ठी येते त्यामध्ये तुम्ही कोणाला मतदान केलं आहे त्याची निशाणी, त्याचं चित्र, त्याचं नाव सगळं स्पष्ट त्या छोट्याशा चिठ्ठीवर येतं, म्हणजे आपलं छोटंसं बिल असतं तसं. तर अशा सगळ्या चिठ्ठ्या मॅच झाल्या पाहिजेत, अशा सगळ्या चिठ्ठ्या मोजल्या पाहिजेत असा आपण आग्रह करू. कारण निवडणूक आयोगाने ठराविकच किंवा काही टक्केच त्या चिठ्ठ्या मोजल्या जातील, पडताळल्या जातील असं जाहीर केलेलं आहे. तर ते आवाहन काँग्रेसनी का मान्य केलं नाही किंवा काँग्रेसनी त्या आव्हानाला पाठिंबा का दिला नाही, याच्यामागचं कारण नेमकं काय आहे हे शोधण्याची गरज आहे. कदाचित PrakashAmbedkar त्यानिमित्ताने पुढाकार घेऊन ते अजून मोठे बनू शकतात आणि त्यांना मोठं करायचं नाही म्हणून काँग्रेसने दुर्लक्ष केलं काय, हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की काँग्रेसच्या नेत्यांना मनातून चांगलं माहिती आहे की नाचता येणं अंगण वाकडं, की आपलं काहीतरी चुकतंय आणि त्यामुळे ई व्ही एमला दोष देण्यात अर्थ नाही, पण निवडणूक हारल्यानंतर कोणाला तरी दोष द्यायला कारण पाहिजे आणि म्हणून ई व्ही एमला टार्गेट केलं जातंय की काय. मी काहीच विधान करत नाही, मी फक्त प्रश्न उपस्थित करतोय. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी काँग्रेसला यश मिळालं, यश म्हणजे अर्थात काँग्रेस सत्तेवर नाही आली, पण मागच्या वेळेपेक्षा जास्ती यश मिळालं, त्यावेळी ई व्ही एम विषयी जास्त बोंब नाही झाली. त्यावेळी ई व्ही एम मशीन चांगलं होतं, त्यावेळी E V M machine tamper नाही केलं गेलं. आणि आता विधानसभेमध्ये किंवा हरियाणाच्या विधानसभेच्या निवडणुका आणि आता महाराष्ट्राच्या, त्यामध्ये ही ओरड का होते आहे हे देखील खरं आहे की काही मतदारसंघामधून तक्रारी आल्या आहेत, सुमारे नव्वदच्या वरच्या तक्रारी आहेत की ई व्ही एम मशीन आणि झालेलं वोटिंग यामध्ये तफावत आहे असं मतदार म्हणतायत किंवा तो उमेदवार म्हणतोय, हो उमेदवार म्हणतोय की माझं मतदान एवढं झालं होतं. आणि SanjayRaut तर उघड उघड म्हणतायत की हे निवडून आलेच कसे, यांनी असं मोठं काय काम केलं, काही आमदारांवर त्यांनी प्रश्न विचारले नावं घेऊन आणि हे निवडून आलेच कसे. तर माझा अजून एक प्रश्न आहे की जर खरोखर E V M E V M tamper होत असेल तर, होतही असेल माहीत नाही मला, तर भारतीय जनता पार्टीने एक चूक केलेली आहे, होय MahaYuti ने एक चूक केलेली आहे की त्यांनी बरेच उमेदवार पाडले असतील जर ई व्ही एम टॅम्पर होत असेल तर, पण माझ्या मनामध्ये जे उमेदवार आहेत ते का नाही पाडले, कारण ते तापदायक आहेत सगळ्यांसाठी, हे तुम्हाला माहिती आहे. जितेंद्र आव्हाड एक आहेत त्याच्यामधले, नंतर SanjayRaut यांचे बंधू सुनील राऊत आहेत, एक AadityaThakare आहेत, कारण विरोधी पक्षनेते म्हणून ते पुढे येऊ शकतात, ते पुढे अजून मोठे बनू शकतात, पुढचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून भावी मुख्यमंत्री म्हणून देखील त्यांचे बॅनर झळकलेले आहेत. मग ते लोक कसे निवडून आले? कारण ह्या लोकांना टार्गेट बीजेपीने का केलं नाही?
किंवा मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ई व्ही एम का टेम्पर झालं नाही, ई व्ही एममध्ये का छेडछाड झाली नाही, हा देखील प्रश्न आहे. म्हणजे ई व्ही एम खरोखर गुन्हेगार आहे काय? इलेक्शन कमिशनचा एक व्हिडिओ आहे आणि तो व्हायरल झालेला आहे. आपण बघा जाऊन यूट्यूबवर जाऊन इलेक्शन कमिशनचा ई व्ही एम बाबतचा व्हिडिओ, आणि त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, हा ई व्ही एममध्ये त्रुटी आहेत, त्रुटी असू शकतात, त्या त्रुटी दूरही करता येतात. ई व्ही एमबद्दल आलेल्या प्रत्येक तक्रारीचं निवारण करण्यात येतं आणि संबंधित तक्रारदाराला ती माहिती देण्यात येते, असं इलेक्शन कमिशननी स्पष्ट केलेलं आहे. निवडणुकीच्या म्हणजे प्रत्यक्ष मतदानाच्या चार पाच दिवस आधी त्या ई व्ही एम मशीनमध्ये बॅटरी टाकली जाते, म्हणजे ते जिवंत नसतंच, बॅटरी टाकल्यानंतर ते सुरू होतं. आणि त्यावेळी प्रत्येक E V M machine E V M मशीनमध्ये ज्यावेळी बॅटरी टाकली जाते त्यावेळी विरोधी पक्षाच्या किंवा संबंधित उमेदवाराचा एक पोलिंग एजंट तिथे हजर असतो. त्यानंतर बॅटरी टाकून मतं दिली जात आहेत की नाही ती फीड केला जातो सगळा डाटा, आणि मतं दिली जात आहेत की नाही योग्य पद्धतीने याची तपासणी होते आणि मग ते सील होऊन स्ट्रॉंग रूममध्ये जातं. इलेक्शनच्या दिवशी ते इलेक्शनच्या आदल्या दिवशी ते स्ट्रॉंग रूम रूममधून मत मतपेट्या बाहेर काढल्या जातात, म्हणजे ई व्ही एम मशीन. त्यावेळी देखील उपस्थित असतात पोलिंग एजंट प्रत्येक पक्षाचे आणि त्यांच्यासमोर त्याचं वितरण होतं. वेगळ्या मतदारसंघात ते पोलिंग एजंट तिथे उपस्थित होतात, त्यांच्यासमोर पुन्हा एकदा ई व्ही एमची कवायत केली जाते की मतं दिली जात आहेत का नाही योग्य ठिकाणी, ई व्ही एमच्या बाबतीतलं पडताळा होऊ शकतो तिथे, आणि त्यानंतर मतदान होतं. त्यानंतर पुन्हा स्ट्रॉंग रूममध्ये पेट्या जातात. म्हणजे छेडछाड नेमकी होते कुठे असा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे माझ्या मनामध्ये की बाहेरून ई व्ही एम हॅक करता येतं काय? तो सुप्रीम कोर्टाने देखील तो मुद्दा निकाली काढलेला आहे. निवडणूक आयोगाने अनेक वेळा आवाहन केलेलं आहे, अनेक वेळा चॅलेंज दिलेलं आहे की ई व्ही एम हॅक करून दाखवा, मात्र तसं कोणालाही करता आलं नाही. कारण ई व्ही एमचा डिव्हाइस जो आहे तो मुळात कुठल्याही इलेक्ट्रॉनिक यंत्रणेशी कनेक्टेड नाही आहे, बाहेरच्या बाहेरच्या कुठल्याही यंत्रणेशी कनेक्टेड नाही. आता जरी लोक म्हणत असतील की ते उपग्रहावरून हॅक केलं जातं वगैरे, पण ते कनेक्टेड नाही आहे. पण तरी देखील ते जर सेफ नाही असं लोकशाहीचं म्हणणं असेल, लोकांचं म्हणणं असेल, तर मग विचार करण्याची गरज आहे. मतपेट्या, बॅलेट पेपर हा अव्यवहार्य अव्यवहार्य मुद्दा आहे. याचं कारण एका बॅलेट पेपरवर सुमारे सोळा, म्हणजे सध्याची बॅलेट पेपरची जी बॅलेट पेपर आहे त्याच्यावर सोळा उमेदवारांची नावं आणि निशाणा मावू शकतात. आणि आता असं आपण बघितलंय की अनेक मतदारसंघामध्ये सोळाच्या वर वीस पर्यंत उमेदवार उभे राहिलेले आहेत. त्यासाठी मतदान पत्रिका मोठी छापावी लागेल. मोठी छापली, आकारमान वाढलं की तिच्या घड्या जास्त येतील आणि मतपेटीमध्ये त्या कमी मावतील. एका मतपेटीमध्ये सुमारे दोनशे मावतात, म्हणजे किती प्रचंड मतपेट्या लागतील. आणि ईव्हीएम मशीन यायला कारणच आहे की हा प्रचंड छपाईचा खर्च, कागदाचा खर्च, त्या बॅलेट बॉक्सचा खर्च किंवा त्या बॅलेट बॉक्स सुरक्षितपणे पुन्हा मतमोजणीच्या ठिकाणी नेण्याचा प्रश्न, वाटेत हल्ले होण्याचा प्रश्न, नकली मतपत्रिका छापून मतदान करण्याचा प्रश्न, अख्खं बूथ ताब्यात घेऊन नकली मतपत्रिका टाकण्याचा प्रश्न, हे प्रश्न उपस्थित झालेले आहेतच. त्यामुळे अव्यवहार्य असा मी शब्द वापरलेला आहे. जर ईव्हीएम देखील अव्यवहार्य वाटत असेल तर ठीक आहे, काहीतरी पर्याय शोधला पाहिजे. मी इलेक्ट्रॉनिकमधला तज्ज्ञ नाही, पण मला वाटतं ऑनलाईन मतदानाची सोय होऊ शकते. मला माहीत नाही ते कशी होऊ शकेल, काय त्याच्यातले बारकावे काय आहेत, त्याच्यातले काळजी घेण्याच्या गोष्टी काय असतील, बघूयात. त्यामुळे ईव्हीएम हा मुद्दा खरोखर आहे की नाही याबाबत आपणच सुज्ञपणे विचार करायचा आहे. ईव्हीएम हा मुद्दा खरा आहे का? तक्रारी जरी आल्या असतील तर त्याचं निराकरण करण्यात येईल. दुसरा एक मुद्दा येऊ शकतो की त्या व्ही व्ही पॅट आणि प्रत्यक्ष मिळालेली मतं ईव्हीएम मोजणीमधून ह्या मॅच करायच्या, पण ते संपूर्ण प्रमाणात मॅच करणं हे वेळखाऊ काम आहे असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे, कोर्टाचं म्हणणं आहे. त्यामुळं काही प्रमाणातच ते मॅच केलं जातं. आता मुद्दा अपयशाचा, हे स्पष्ट दिसलंय की वंचित बहुजन आघाडीला फक्त प्रकाश आंबेडकर यांच्या समर्थकांनीच मतं दिलेली आहेत. म्हणजे जे स्वतःला आंबेडकरवादी म्हणवतात, जे स्वतःला परिवर्तनवादी म्हणवतात, जे बदल घडवू इच्छितात, जे सत्तेवर येऊ शकतात किंवा जे आपण म्हणूयात प्रगल्भ विचारवंत आहेत, जे निर्भय बनो सारखी चळवळ चालवतात आणि त्यांचे समर्थक, अशा सर्व लोकांनी मतदान वंचितला केलेलं नाही. म्हणजे त्यांना प्रकाश आंबेडकर नको आहेत. याचं कारण आहे ते स्वाभिमानी आहेत, ते विकले जाणार नाहीत, ते स्पष्ट आणि रोखठोक बोलणारे आहेत आणि असा माणूस कोणालाच आवडत नाही जो स्वार्थी नाही आहे, जो विकला जात नाही आहे, जो स्पष्ट सडेतोडपणे बोलतो तसा माणूस आवडत नाही. आणि याच्यात उघड उघड दिसतंय की जातीवाद तर झालंच एक प्रकारे, पण त्याचबरोबर वैचारिक भेद जे आहे, जो स्पष्टपणा आहे, जो निस्वार्थीपणा आहे, जे परखडपणे विचार मांडणं आहे, ते या परिवर्तनवादी चळवळी म्हणवणाऱ्या किंवा आंबेडकरवादी म्हणवणाऱ्या लोकांना पसंत नाही. त्यांना प्रकाश आंबेडकर यांचं नेतृत्व पसंत नाही आहे. त्यांना पुन्हा एक काम करायचं आहे, त्यांना पुन्हा दुसऱ्या समाजाचा नेता पुढे आणायचा आहे किंवा सवर्णामधलाच नेता, प्रथा प्रस्थापितांमधला नेता आणि त्याच्या झेंड्याखाली किंवा त्याच्या अजेंड्याखाली आंबेडकरवादी गोळा करायचे आहेत, प्रकाश आंबेडकरांचे समर्थक वळवायचे आहेत. दुर्दैवी गोष्ट आहे. प्रकाश आंबेडकरांनी यांनी ओबीसीच्या आरक्षणावरचा मुद्दा सगळ्यात पहिले उठवला. ओबीसींची देखील मतं मिळू शकलेली नाहीत मोठ्या प्रमाणामध्ये, अल्पसंख्यांची संख्याकांची देखील मतं मिळू शकलेली नाही आहेत, हे उघड आहे. त्यामुळे आता आपणच सुज्ञपणे विचार करायचा आहे. ईव्हीएमच्या बाबतीत असेल, प्रकाश आंबेडकरांना अपयश का मिळालं असेल या बाबतीत, मग महाविकास आघाडीची चुकीची धोरणं काय आहेत, इंडिया आघाडीची म्हणूयात, त्यांची चुकीची धोरणं नेमकी काय आहेत आणि ती धोरणं त्यांनी बदलावीत का? त्यांनी बदलली तर नक्कीच यश मिळेल. आणि बघूयात आता हे सरकार पाच वर्ष कसं काम करतं, मुख्यमंत्री कोण होतात, मग यांच्यात काही वाद होतात का, हा सगळा पुढचा विषय आहे, भविष्यातला काय घडतं ते. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ई व्ही एमबद्दलची माहिती जास्तीत जास्त लोकांना कळू द्या. ई व्ही एमबद्दलचे गैरसमज किंवा बॅलेट बॉक्स, बॅलेट पेपरबद्दलचे गैरसमज याची तुलना व्हायलाच हवी. अमेरिकेमध्ये ई व्ही एम वापरत नाहीत, इतर देशांमध्ये का वापरत नाहीत असा एक मुद्दा येतो. लोकसंख्येच्या आकारमानाच्या मानाने भारत हा मोठा देश आहे आणि इतक्या सगळ्या प्रमाणावर ही सगळी यंत्रणा हाताळणं हे जिकिरीचं काम आहे, अत्यंत कठीण काम आहे. बॅलेट बॉक्सला सुरक्षा पुरवणं, सगळीकडे चोख व्यवस्था ठेवणं हे कठीण काम आहे. आणि म्हणूनच तिसरा पर्याय समोर येतोय काय, कोणी आणू शकतंय काय, या बाबतीत देखील आपण आशेने बघायला हवं. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओत.